यवतमाळ जिल्ह्यातील नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमचा MH 29 media या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. MH 29 media, बातमी आपल्या गावाची.
प्रसूती कक्ष गुणवत्तेत ग्रामीण रुग्णालय आर्णीला प्रथम पारितोषिक. जिल्ह्यातील पहिला बहुमान आर्णी प्रसूती कक्षाला. शहरातील ग्रामीण रुग्णालयातील प्रसूती कक्ष गुणवत्ता सुधारणा उपक्रम अंतर्गत लेबर रूम क्वालिटी इम्प्रूव्हमेंट मार्फत माता व नवजात शिशु मृत्यूदर कमी करणे तसेच आधारयुक्त मातृत्व पद्धतीने चालना देण्यासाठी हाती घेण्यात आलेल्या लक्ष कार्यक्रमात ग्रामीण रुग्णालय आर्णीला प्रथम पारितोषिक मिळाले. ही अभिमानास्पद कामगिरी डॉक्टर रमा बाजोरिया यांच्या मार्गदर्शनामध्ये अथक प्रयत्नांनी साध्य झाली असून संपूर्ण संघटित प्रयत्नांमुळे हा यशाचा टप्पा गाठलाय. या कार्यात सहकार्य मार्गदर्शन जिल्हा शल्यचिकित्सक doctor Sukhdev Rathod, RMO doctor Ramesh Mandal, DQXC doctor Deepali Khandare, QA Gaikwad, GDPM Preeti Dudhe यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा पार पडलाय. सदर कार्यक्रमाचा भक्कम पाया रचून सतत प्रेरणा देणारे माजी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सुनील भवरे यांचे ग्रामीण रुग्णालयाकडून विशेष आभार मानले जात आहे. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी ग्रामीण रुग्णालयाचे कर्मचारी वर्गाच्या अथक परिश्रमानं हा पुरस्कार मिळाला असल्याचं डॉक्टर रमा बाजोरिया यांच्याकडून सांगण्यात जात आहे. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी ग्रामीण रुग्णालयातील अधिकारी व कर्मचारी doctor Ashish Patil, doctor Shubhangi Borkar, doctor Ranjita Karlekar, Rahul Mohite, Amol Chavan, Abhijit Khandare, Harshad Dudalwar, Shankar Tope, Balasaheb Lokhande, Anup Tapase, Bhaskar Mulane, Vishal Shejv, Purushottam Gude इत्यादी अधिकारी व कर्मचारी या सोहळ्यास उपस्थित होते. MH 29 मीडियासाठी इरफान रजा, प्रशिक मुनेश्वर आणि.